कुरुळी आळंदी ग्रामीण गटात विनया मुंगसे यांचा गावभेट दौरा, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री LIVE. कुरुळी आळंदी ग्रामीण गटात विकासाचा नवा विश्वास, विनया मुंगसे यांच्या गावभेट दौऱ्याला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद. कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटातील कुरुळी, कडवस्ती आणि महानगाव निघोजे येथे जिल्हा परिषद गटाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार विनया मुंगसे यांच्या गावभेट दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. या दौऱ्यात स्थानिक नागरिकांशी थेट संवाद साधत पाणी, रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण आणि क्रीडा सुविधा यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. नागरिकांनी मांडलेल्या समस्या आणि अपेक्षांचा सखोल आढावा घेऊन त्या टप्प्याटप्प्याने सोडवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. कुरुळी पंचायत समिती गणाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार कुमारी गौरीताई चंदन मुरे यांचीही उपस्थिती यावेळी लाभली. लोकप्रतिनिधींनी आणि जनता यांच्यातील विश्वास, संवाद आणि सहभाग हाच खऱ्या विकासाचा पाया असल्याचे या दौऱ्यातून स्पष्ट झाले. विकासाभिमुख, पारदर्शक आणि लोकाभिमुख राजकारणाला जनतेचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचे या गावभेट दौऱ्यातून दिसून आले. जनतेशी थेट संवाद, विकासासाठी ठाम निर्धार आणि विश्वासाचा सेतू हीच आहे नवी राजकीय दिशा. जनतेशी थेट संवाद, विकासासाठी ठाम निर्धार आणि विश्वासाचा सेतू हीच आहे नवी राजकीय दिशा असल्याचे प्रतिपादन उमेदवार विनया मुंगसे यांनी केले आहे.